गव्हाच्या पिठाची मेथीच्या स्वादाची अगदी हलकी फुलकी कुरकुरीत मस्त खुसखुशीत आणि फारच चविष्ट अशी ही तिखट कडाकणी बनून तयार झालेली आहे. तर ही कडाकणी तुम्ही बघू शकताय, अगदी खारीपेक्षाही खुसखुशीत झालेली आहे आणि ही कडाकणी अजिबात तेलकट झालेली नाही आहे. तर नमस्कार, मी सुवर्णा, सुवर्णाज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण गव्हाच्या पिठाची खुसखुशीत मस्त कुरकुरीत तोंडात विरघळणारी ही गव्हाच्या पिठाची कडाकणी कशी करायची ते बघणार आहोत. तर यासाठी इथे मी पाव किलो हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. हे पीठ मी चाळून घेतलेलं आहे. तर याच्याऐवजी तुम्ही मैदा वापरला तरी चालू शकतं किंवा अर्धा मैदा आणि अर्ध गव्हाचं पीठ वापरलं तरीही चालू शकतं. तर हे गव्हाचं पीठ मी ताटामध्ये काढून घेतलेलं आहे आणि आता ही कडाकणी मस्त कुरकुरीत खुसखुशीत होण्यासाठी यामध्ये आपल्याला रवा घालायचा आहे. तर इथे वाटीने म्हणाल तर पाव वाटी मी इथे रवा घेतलेला आहे आणि चमचाने म्हणाल तर 4 चमचे हा रवा मी घेतलेला आहे. तर इथे रवा शक्यतो आपल्याला बारीक वापरायचा आहे. यानंतर आपल्याला 1 चमचा ओवा घ्यायचा आहे आणि तो हाताने अशा पद्धतीने थोडासा चुरून यामध्ये घालायचा आहे. असा ओवा चुरून घातला की याचा स्वाद मस्त येतो या कडाकणीमध्ये. आणि 1 चमचा जिरे घेतलेले आहेत आणि हे सुद्धा हलकेसे चुरून यामध्ये घालायचे आहेत. तर ओवा आणि जिरे तुम्ही अशा पद्धतीने चुरून घालू शकता किंवा हलकंसं कुटून यामध्ये घातला तरी चालेल. पावडर वापरायची नाही आहे, हलकंसं कुटून घातला तरी चालू शकतं. यासोबतच आपल्याला याच्यामध्ये साधारण पाव चमचा हिंग घालायचा आहे. त्यानंतर मीठ घालायचं आहे. तर इथे मी एक छोटा चमचा भरून मीठ इथे घेत आहे. तर मीठ तुम्ही तुमच्या आवडीनुसार किंवा चवीनुसार घेऊ शकता. यानंतर इथे मी साधारण 2 ते 2.5 चमचे लाल तिखट घालते. तर हे घरचं मसाला तिखट मी घेतलेलं आहे. तर असं घरचं मसाला तिखट वापरला तर वेगळा कोणताही मसाला यामध्ये घालायची गरज नाही, मस्त चव येते कडाकणीला. किंवा तुम्ही याच्याऐवजी लाल मिरची पावडर किंवा मिरचीची पेस्ट वापरला तरी चालू शकतं आणि हे तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. यासोबतच साधारण पाव चमचा आपल्याला इथे हळद वापरायची आहे. तर ही कडाकणी मी मेथीच्या स्वादाची करत आहे, यामुळे मी यामध्ये साधारण 1 चमचाभर कसुरी मेथी घालत आहे. तर तुम्हाला यामध्ये कसुरी मेथी घालायची नसेल, नाही घातला तरी चालू शकतं किंवा तुम्ही याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून घातला तरी चालू शकतं. तर आता ही कसुरी मेथी अशा पद्धतीने हाताने चुरून यामध्ये आपल्याला घालायची आहे. तर आता हे सगळं मिश्रण आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. सगळं मिश्रण छान मिक्स झालेलं आहे. तर आता आपल्याला यामध्ये तेलाचं मोहन घालायचं आहे. तर साधारण 4 चमचे इथे मी कडकडीत तेलाचं मोहन यामध्ये घालते. तर नाश्त्याच्या चमच्याने 4 चमचे इथे मी तेल कडकडीत गरम करून यामध्ये घातलेलं आहे. तर हे तेल छान असं चमचाने मिक्स करून घ्यायचं आहे आणि यानंतर चमचा आपल्याला बाजूला काढून हातानेच हे संपूर्ण तेल या पिठाला व्यवस्थित असं चोळून घ्यायचं आहे. तर हे तेल पिठाला या पद्धतीने चोळून घेतल्यामुळे आपली ही जी कडाकणी आहे मस्त खुसखुशीत अशी तयार होते.
घातलेलं तेल पिठाला व्यवस्थित असं मी चोळून घेतलेलं आहे आणि हे पीठ तुम्ही बघू शकताय अगदी हलकं फुलकं दिसत आहे आणि या पिठाचा अगदी हलकासा एक मुटका करून बघायचा आहे. असा मुटका झाला की ओळखायचं पिठामध्ये आपलं तेलाचं मोहन अगदी perfect पडलेलं आहे. तर आता या पिठामध्ये आपण थोडं थोडं पाणी टाकून याचा मस्त असा गोळा मळून घेऊयात. तर ही तिखट कडाकणी अगदी खुसखुशीत कुरकुरीत होण्यासाठी मस्त पातळ अशी लाटता आली पाहिजे, यासाठी या पिठाचा गोळा हलकासा घट्टसर आपल्याला मळून घ्यायचा आहे. तर यामध्ये अगदी थोडं थोडं पाणी टाकत आपल्याला याचा छान असा गोळा मळून घ्यायचा आहे. तर इथे हा मस्त असा गोळा आपला बनवून तयार झालेला आहे. तर या पिठाला थोडंसं आपल्याला मळून घ्यायचं आहे. अगदीच मिनिटभर आपल्याला हा गोळा छान असा मळून घ्यायचा आहे, म्हणजे ही कणिक थोडीशी अशी सॉफ्ट होते. तर इथे हा गोळा मी छान असा मळून घेतलेला आहे. तर ही कणिक मी छान अशी घट्टसर पण अगदीच हलकी अशी मऊसर मळून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीचं हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे आणि आता हा गोळा आपल्याला साधारण 15 ते 20 मिनिटांसाठी मुरण्यासाठी ठेवून द्यायचा आहे. तर इथे 15 मिनिटांनंतर या पिठावरचं झाकण मी काढलेलं आहे आणि पुन्हा एकदा एक मिनिटभर हे कणिक आपल्याला छान असं मळून घ्यायचं आहे. तर ही कणिक अशा पद्धतीने मळून घेतली की कडाकणी लाटायला अगदी सोपी जाते. तर हे पीठ मी व्यवस्थित मळून घेतलेलं आहे आणि आता या पिठाचे आपण गोळे बनवून घेऊयात. तर ही कडाकणी अगदी पातळ आपल्याला लाटायची आहे, त्यामुळे गोळे अगदीच मोठे न करता मध्यम किंवा छोट्या आकाराचे करून घ्यायचे आहेत, म्हणजे आपल्याला कडाकणी अगदी पातळ अशी लाटता येते. तर या पद्धतीने हे संपूर्ण गोळे मी बनवून घेते. तर इथे मध्यम आकाराचे असे मी गोळे बनवून घेतलेले आहेत आणि हे गोळे आपल्याला असेच न ठेवता एखाद्या डब्यामध्ये झाकण लावून ठेवायचे किंवा एखाद्या भांड्यात झाकण लावून ठेवला तरी चालेल. हे गोळे जर तुम्ही असेच उघडे ठेवला तर हे कोरडे पडतात आणि कडाकणी लाटताना कडाकणीला चिरा जातात. तर भांड्यामध्ये हे गोळे मी काढून झाकून ठेवलेले आहेत. तर ही कडाकणी लाटण्यासाठी मी कणिक चाळून घेतलेली आहे. तर इथे एक गोळा मी घेतलेला आहे आणि कणकेमध्ये थोडासा घोळवून घेतलेला आहे आणि आता ही कडाकणी आपण लाटून घेऊयात. तर कडाकणी लाटताना मध्ये मध्ये जर गरज पडली तर पुन्हा आपण गव्हाचं पीठ लावायचं आहे आणि ही कडाकणी अगदी पातळ आपल्याला लाटून घ्यायची आहे. तर तुम्हाला जेवढी शक्य आहे ही कडाकणी पातळ लाटणं तेवढी पातळ आपल्याला ही कडाकणी लाटून घ्यायची आहे. तर ही कडाकणी लाटण्यासाठी आपल्याला इथे गव्हाचं पीठ किंवा मैदाच वापरायचा आहे. तर ही कडाकणी लाटण्यासाठी आपण इथे तेलाचा वापर अजिबात करायचा नाही आहे, कारण ही कडाकणी अगदी पातळ आपल्याला लाटायची. तर तेल लावून जर तुम्ही ही कडाकणी लाटला तर हवी तेवढी पातळ अशी ही कडाकणी लाटता येणार नाही. तर इथे तुम्ही बघू शकता मस्त पातळ अशी ही कडाकणी मी लाटून घेतलेली आहे. तर तुम्हाला हातामध्ये घेऊन दाखवते. तर इथे तुम्ही बघू शकता पापडापेक्षा सुद्धा पातळ अशी ही कडाकणी आपली लाटून झालेली आहे. तर आता आपल्याला काटा चमचाने या कडाकणीला अशा पद्धतीने होल करून घ्यायचे आहेत. यामुळे ही कडाकणी मस्त आतपर्यंत कुरकुरीत खुसखुशीत होते आणि अगदी पटकन ही तळली जाते. तर ही कडाकणी ताटामध्ये मी काढून घेतलेली आहे आणि याच पद्धतीने आणखीन एक कडाकणी तुम्हाला मी लाटून दाखवते.
तर या कडाकण्या लाटायला अगदी सोप्या आहेत, अगदी सरसर या कडाकण्या लाटल्या जातात. तर पीठ आपण व्यवस्थित घट्टसर अगदी हलकंसं मऊसूद आणि व्यवस्थित मळून घेतलं, त्याचबरोबर छान मुरवून घेतलं की अशा पद्धतीचं perfect पीठ तयार होतं आणि त्यापासून अगदी सहज आपण अशा पद्धतीने पातळ आणि मस्त कुरकुरीत होणाऱ्या कडाकण्या बनवू शकतो. तर मस्त पातळ अशी ही कडाकणी मी लाटून घेतलेली आहे आणि या कडाकणीला सुद्धा अशा पद्धतीने मी होल करून घेते. तर अगदी perfect अशा या कडाकण्या आपल्या बनवून तयार होतात. तर इथे मी याच पद्धतीने राहिलेल्या सगळ्या कडाकण्या बनवून घेतलेल्या आहेत. तर सगळ्या कडाकण्या एकत्र न ठेवता वेगवेगळ्या ताटामध्ये थोड्या थोड्या कडाकण्या मी काढून घेतलेल्या आहेत. तर आता आपण या कडाकण्या तळून घेऊयात. तर ही कडाकणी अगदी पटकन तळली जाते, यासाठी आपल्याला मध्यम गॅसवरती ही कडाकणी तळायची आहे आणि तेलसुद्धा मध्यम तापलेलं असावं. तर ही कडाकणी तेलात घातल्याबरोबर झाऱ्याने आपल्याला अशा पद्धतीने हलकीशी कडाकणी प्रेस करत राहायचं आहे, म्हणजे ही कडाकणी सगळ्या बाजूनी एकसारखी तळली जाते आणि मस्त कुरकुरीत होते. तर बाजू पलटल्यानंतर सुद्धा आपल्याला अशाच पद्धतीने हलकंसं प्रेस करत राहायचं आहे. तर इथे अगदीच काही सेकंदामध्ये ही कडाकणी तळून झालेली आहे, मस्त कुरकुरीत झालेली आहे आणि याला रंगसुद्धा अतिशय सुंदर आलेला आहे. तर याच पद्धतीने आपण आणखीन एक कडाकणी तळून बघूयात. तर इथे तेलामध्ये मी कडाकणी सोडलेली आहे आणि झाराने अशा पद्धतीने ही कडाकणी थोडीशी दाबून घेते, म्हणजे सगळ्या बाजूनी एकसारखी तळली जाते आणि मस्त एकसारखा रंग या कडाकणीला येतो. तर ही कडाकणी अगदी पातळशी लाटली गेलेली आहे, त्याच्यामुळे ही कडाकणी तळायला अजिबात वेळ लागत नाही, अगदी काही सेकंदामध्ये ही कडाकणी तळून होते. तर याच पद्धतीने मी राहिलेल्या सगळ्या कडाकण्या तळून घेतलेल्या आहेत आणि तुम्ही बघू शकता अगदी perfect अशा मस्त कडाकण्या आपल्या बनवून तयार झालेल्या आहेत. तर अगदी हलकी फुलकी आणि पापडापेक्षाही पातळ अशी ही कडाकणी आपली बनवून तयार झालेली आहे. तर या कडाकण्या दिसायला जितक्या सुंदर दिसत आहेत तर खायला त्यापेक्षा अधिक सुंदर लागतात. तर तुम्हीसुद्धा या पद्धतीने या कडाकण्या जरूर करून पहा. तर एका डिशमध्ये या कडाकण्या मी काढलेल्या आहेत आणि अतिशय सुंदर अशा या कडाकण्या दिसत आहेत. तर ही कडाकणी तुम्हाला मी अगदी जवळून दाखवते, तर तुम्ही इथे बघू शकताय ही कडाकणी अजिबात तेलकट झालेली नाही आहे, तरीही अगदी कुरकुरीत आणि मस्त खुसखुशीत या कडाकण्या बनवून तयार होतात. तर इथे एक कडाकणी तुम्हाला मी तोडून दाखवते आणि तुम्ही इथे बघू शकताय अगदी हलकी फुलकी अशी ही कडाकणी झालेली आहे, मस्त पातळ पापडासारखी झालेली आहे आणि अतिशय खुसखुशीत झालेली आहे. बनवायला अगदी सोपी घरच्या साहित्यात बनणारी ही कडाकणी अगदी खारीपेक्षा सुद्धा खुसखुशीत झालेली आहे. तर इथे जवळून तुम्हाला मी दाखवते, तर ही कडाकणी जेवढी खुसखुशीत झालेली आहे त्या मानाने अजिबात तेलकट झालेली नाही आहे. तर या पद्धतीने तुम्ही सुद्धा ही कडाकणी जरूर करून पहा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.